नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
भुदरगड तालुक्यातील गारगोटी इथल्या श्री मौनी विद्यापीठ संचलित आचार्य जावडेकर शिक्षणशास्त्र महाविद्यालयात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. तसेच शैक्षणिक साहित्यांच्या साधनांचे प्रदर्शनही भरवण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मौनी विद्यापीठाचे चेअरमन मधुकर आप्पा देसाई हे होते. व्याख्याते संजय खोचारे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते भित्तीपत्रकाचे व शैक्षणिक साहित्यांचे प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखाना बिद्रीचे संचालकपदी निवड झाल्याबद्दल संचालक मधुकर आप्पा देसाई यांचा सत्कार करण्यात आला. तसेच बी एड दोन हजार एकवीस दोन हजार तेवीस या शैक्षणिक वर्षातील उज्ज्वल यश संपादित केलेल्या प्रशिक्षणार्थींचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी सोनाली कदम, शैलजा पाटील, पल्लवी महाडिक, नीलम पाटील, ऋतुजा बिरंबोळे यांना सन्मानित करण्यात आलं. तसेच आदर्श विद्यार्थी हा पुरस्कार प्रथमेश पाटील यांना देण्यात आला. संजय खोचरे यांनी राष्ट्रशक्ती हीच युवा शक्ती असल्याचं मत व्यक्त करून उपस्थितांना बहुमोल मार्गदर्शन केलं. अध्यक्षीय मनोगतात चेअरमन मधुकर मधु आप्पा देसाई यांनी विद्यालयाच्या गुणवत्तेबद्दल समाधान व्यक्त करत सर्व विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी प्राचार्य डॉक्टर पी एस देसाई यांनी मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमास डॉक्टर आर के शेळके, प्राध्यापक एन व्ही पाटील, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह प्रथम, द्वितीय वर्षातील विद्यार्थी, प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. गारगोटीहून शिवसिद्ध न्यूजसाठी राजेंद्र यादव.